बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील मोताळा तालुक्यात येत असलेल्या ग्राम शेलगाव बाजार येथील राजेश पुरुषोत्तम खर्चे यांच्यासह 10 ते 15 ग्रामस्थ आषाढी वारी निमित्ताने श्री क्षेत्र पंढरपूर येथे रवाना होत आहेत. त्यानिमित्ताने त्यांचा 11 जुलै रोजी बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार धर्मवीर संजूभाऊ गायकवाड यांचे सुपुत्र महाराष्ट्र राज्य युवा सेना कार्यकारिणी सदस्य युवा नेते मृत्युंजय संजय गायकवाड यांनी शिवसेना मातोश्री जनसंपर्क कार्यालय येथे पंढरपूर येथे जाणाऱ्या समस्त वारकऱ्यांचा पांढरी टोपी आणि पांढरा शेला देऊन सत्कार करून त्यांचा आशीर्वाद घेतलाय. यावेळी युवासेना विधानसभा समन्वयक दीपक तुपकर, युवासेना सोशल मीडिया जिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर खांडवे, स्वीय सहाय्यक श्रीकृष्ण शिंदे, रोहित गवळी, विकी आव्हाड, विवेक गाडगे, गजानन शिंदे, योगेश ढवळे, शंकर शेळके यांच्यासह शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी तसेच शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.